नमस्कार, मी तनुजा, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार. हा दिवस सर्वांना छान जावो आणि सर्वांच्या पू इच्छा पूर्ण हो. आणि आज उद्यापन आहे, एकादश आहे, सगळंच आहे. तर उद्यापन करणार आहे आज संध्याकाळी आणि आज पूजा करायची, छान अशी सकाळची पूजा ही करायची मला. देव उजळवणार आहे, तांबरीने देव उजळवणार, मग पूजा आज करायची मला. चहा पाणी करायचा, नंतर पाणी भरायचं आहे, तर पाणी भरून घेते आधी आणि मग नंतर चहा. प्यायचं पाणी सकाळी येतं थोड्या वेळासाठी, तर एक हंडा भरून घेतला म्हणजे जातं दिवसभर. आणि आज असं सर्दी झाले, वातावरण पण खराब झाले, व्यवस्थित नाही आहे, तर असे कणकण आल्यासारखं झाले. पण आज गुरुवार आहे, उद्या पण आहे, तर ते तर करावंच लागेल. गॅस रात्री घासून घेतला होता, आता पूजा करून घेते गॅसची. आणि मग नंतर खूप दिवस झाले केलीच नाही, गॅसची पूजा करायचं झालं नाही मला, तर आता पूजाही करते गॅसची. आणि एकदम वा तब्येत पण जरा खराब झाली, सर्दी कणकणी आल्यासारखं झाले, डोळे पण डोळ्यातून पाणीही येते, असं पाणावले डोळे. पण आज गुरुवार आहे तर उद्या उद्यापन करावं लागेल.
गॅसची पूजा करून घेते. गॅसवरती स्वास्तिक ही काढून घेते, नंतर पाच टिक्के ओढते, नंतर हळदी कुंकू लावून अक्षदा लावून गॅसची पूजा करायचं चालू आहे माझं. व्यवस्थित नसल्यामुळं आवाज पण व्यवस्थित येत नाही आहे व्हॉइसवर केलेला. तर नंतर कापूर लावून घेतला आणि नंतर ओवाळून गॅसची पूजा झाली. आणि इकडं चालू आहे ठेवला आहे मी चहा. तर सकाळी मी कोरा चहा पिते, तर साखर आणि चहा पावडर टाकून घेतली, आलं किसून घेतलं आणि चहा उकळेपर्यंत आता मी तुळशीची पूजा करून घेते. आधी म्हटलं आधी तुळशीची पूजा करून घ्यावी, चहा उकळेपर्यंत माझी तुळशीची पूजा पण होते. तर जिन्यामध्ये खालच्या साईडला आहे तुळस. सकाळी सकाळी तुळशीची पूजा केल्यानंतर खूप छान वाटतं आणि दिवस पण छान जातो. तर तुळशीला पाणी घातलं, हळदी कुंकू वाहिलं, नंतर सूर्याला पण हळदी कुंकू वाहिलं आणि पाण्याचं आग्रह देऊन अगरबत्ती ओवाळून घेतली आणि सूर्याला पण नमस्कारही केला. तर सकाळी सकाळी ही केल्यानंतर दिवस छान जातो आणि छान वाटतं दिवसभर. दारामध्ये पण रा सुंदर अशी रांगोळी काढून घेतली. ही रांगोळी लक्ष्मी मातेला प्रिय आहे, तर मग मी ही रांगोळी काढण्याचा प्रयत्न करते. अष्टदल कमळ म्हणतात ह्या रांगोळीला. आणि हळदीचं लेपन केलं होतं, हुंबऱ्यावरती रांगोळी काढली होती. हा हुंबऱ्याची पण पूजा ही करून घेतली. आणि इकडं चहा पण छान असा शिजला होता, उकळला होता. तर मी आता चहा ओतून घेते, सकाळचा कोरा चहा, आणि निवांत पिऊन घेते. आणि मग सकाळची सुरुवात दुसऱ्या कामाला नंतर करते.
मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार आणि उद्यापनही करायचं होतं आणि देवांना आज मला अभिषेक घालायचा होता पंचामृताचा. तर मी पहिले सगळे देव उजळवून घेतले, सगळ्या देवांना उजळवलं पितांबरीनी आणि आता अभिषेक क- करणार आहे. तर दिवावरती लावून घेतला आहे अभिषेक करण्यासाठी.
पंचामृत
अमृत पण तयार करून घेतलंय. पंचामृतमध्ये दूध, साखर, दही, तूप. आधी मी दिव्याची पूजा करून घेतली. दिव्याला हळदी कुंकू लावलं, अक्षदा वाहिल्या, फूल वाहिलं आणि आता मी अभिषेक करून घेते. पहिलं मी दगडूशेठ महाराजांना अभिषेक करून घेते. गणपती बाप्पांना पहिलं केलं जातं. तर दगडूशेठ महाराजांना पाटावरती ठेवलं, नंतर पाण्याने आंघोळ घातली पहिली. पंचामृताने अभिषेक घातला, नंतर पाण्याने आंघोळ घातली आणि मग नंतर स्वच्छ कपड्यांनी पुसून घेते. तर मी अभिषेक करताना अशा पद्धतीनं करते. सर्व देवांना अभिषेक करून घेणार. आता स्वच्छ पुसून घेतल्यानंतर त्यांना कपडे घालून घेते. नंतर त्यांना सगळ्यांना देवांना असे हार आहेत, तर ते हार पण घालून घेतले. तशाच पद्धतीनं मी आता सर्व देवांना अभिषेक घालून घेणार. तर इथं तुळजाभवानी मातेला पण अभिषेक घालायचं माझं चालू आहे. तर आता सगळं काही शेअर करत बसत नाही, डायरेक्ट पूजा झाल्यानंतर तुम्हाला शेअर करते. खूप मोठा व्हिडिओ होईल. कशी दिसते देवीचं रूप अधिकच सुंदर दिसते वस्त्रही घातल्यानंतर. तर आज गुरुवार म्हटल्यानंतर स्वामींना पण अभिषेकही घालायचा होता. तर मी सगळ्याच देवांना घातला, आज कुठल्याच देवाला घातला नाही असा नाही, पण म्हटलं आता स्वामींचं पण शेअर करावं तुमच्यासोबत. गुरुवार होता मार्गशीर्ष महिन्यातला. सर्व देवांसाठी वस्त्र मी घरीच बनवलेत लेसी लावून. तर आता ज्योतिबाला पण अभिषेकही घालून घेते. ज्योतिर्लिंग कोल्हापूरचे ज्योतिर्लिंग आमचे कुलदैवत आहेत, तर त्यांना पण अभिषेकही घालून घेतला. त्यांना पण वस्त्र घालून नंतर हार घालून मण्यांचा हार आणले होते सगळ्या देवांसाठी विकत. आणि सगळ्या देवांना एकाच कपड्याचे वस्त्र शिवलेत, एकाच कलरचे. किती सुंदर दिसतेत वरती. आणि आपलं मंदिर पण खूप सुंदर आहे. नंतर आज लक्ष्मी माता, तर गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला कमळामध्ये बसलेली खूप सुंदर अशी लक्ष्मी मातेची मूर्ती आहे. तर गजलक्ष्मी, लक्ष्मी माता सर्वांना अभिषेक घालून घेतला.
छान अशी आज देवपूजा केली, तर छान अभिषेकही घातला देवांना. आज चौथा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला, तर अभिषेकही घालून देवपूजा झाली माझी. आता देवीच्या पूजेची मांडणी करून घेणार आहे, तर ते काय शेअरही करणार नाही मी देवीच्या पूजेची मांडणी मांडणीचं. तर डायरेक्ट आता पूजा मांडणी करून घेतल्यानंतरच शेअर करते.
झाले माझी देवीची पूजा मांडणी करून. आणि आज देवीचं रूप खूप सुंदर, खूप म्हणजे खूपच सुंदर दिसत होतं. तेज एकदमच झळकत होतं देवीचं. किती सुंदर असं एक असं वाटायचं सारखं देवीकडंच बघत बसावं आणि तिथून उठू नयेच असं वाटायचं. खूप सुंदर आज देवीची पूजा ही मांडून घेतली मी चौरंगावरती खाली. पाच फळाचा नैवेद्य दाखवून घेतलाय, पंचामृताचा नैवेद्य दाखवून घेतलाय, तुपाचा दिवा लावलाय, रांगोळी ही काढून घेतली, धूप दीप आरती अगरबत्ती सगळं लावून घेतलंय. नंतर देवीला लाल फुलं वाहिलेत. तर देवीला लाल फुलं खूप प्रिय आहेत, तर गुलाबाची फुलं लाल आणली होती तर ती पण वाहिली.
अशा प्रकारे मी चौथ्या गुरुवारची पूजा मांडणी केली आणि कशी वाटली पूजा मांडणी केलेली ते पण कमेंटमध्ये सांगा. लक्ष्मी मातेचं रूप किती खुललंय ना, खूपच सुंदर. असं वाटत होतं की आज लक्ष्मी माता आपल्या अवतीभोवती आहे आणि लक्ष्मी मातेचा घरात आज वास आहे.
घेतले मी देवीची पूजा मांडणी करून. तर हळदी कुंकू ही भात हरभऱ्याची डाळ शिजायला घालणार आहे. आज उद्यापन आहे गुरुवारचं, तर पुरणपोळीचा नैवेद्य बनवणार आहे. त्यासाठी हरभऱ्याची डाळ शिजायला घालणार आहे. लवकरच करणार स्वयंपाक, म्हटलं लवकर स्वयंपाक करून ठेवायचा, मग नंतर संध्याकाळी पण असतं भरपूर. तर आज हरभऱ्याची डाळ घालून घेते शिजायला. डाळ घेतले, तर आता मी धुवून घेते डाळ. पावडरही लावलेली असते डाळीला, पावडर ही लावलेली असते. तर मी डाळ धुवून घेणार आहे, मग शिजायला घालणार आहे. शिजू शिजू घालताना थोडंसं तेल घालून घ्यायचं, थोडीशी हळद हळद आणि तेल घातल्यानंतर लवकर शिजते डाळ. घातल्याने लवकर शिजते आणि हळद घातल्याने कलर छान दिसतोय शिजल शिजवलेल्या डाळीचा.
मी कामामध्ये इतकी व्यस्त आहे, माझं सगळं चालू आहे माझं उरकायचं आणि माझा गजरा पण खूप खाली आला आहे, त्याच्याकडे माझं लक्षसुद्धा नाही. तर पुरण ही शिजवून घेतलं, डाळ चांगल्या प्रकारे शिजवून घेतली आणि मोठ्याशा चाळणीमध्ये काढून घेतली आणि खूप छान डाळ शिजले.
घेतले, तर आता तडका देणार आहे. आणि इकडे येळवणीचं पाणी काढलंय आमटीसाठी. डाळ शिजल्यानंतर थोडंसं मॅश करून घेते, नाहीतर गूळ घातल्यानंतर डाळ डांडरते. मग अशी जरा बारीक करून घेतली तर मग डांडरत नाही.
मॅश केलेली डाळ घालून घेतली कुकरमध्ये आणि नंतर त्याच्यामध्ये गूळ पण घालून घेतला. आता चांगला चरका द्यायचा डाळीला आणि गुळाला. कुकर खाली घेतला आणि डाळ आणि गूळ एकत्र करून घेते एक जीव. मिक्स झाल्यानंतर चांगला चरका बसेल.
चालू आहे माझं स्वयंपाक करायचं. तर इकडं प इकडं पुरणाला तडका देते, तर हलवायला लागतंय सारखं. भात बनवून झालाय, भज्याचं पीठ पण मळून झालंय. तर पीठ मळून घेतलंय भज्याचं आणि आमटीची पण सगळी तयारी करून घेतली. इकडं कोथिंबीर चिरून ठेवले, कढीपत्ता घेतलाय आणि वाटण बनवून घेतले. बिना लसणाची आणि कांद्याची आमटी करणार आहे मी. तर खोबरं, आलं, कोथिंबीर आणि जिरे वाटलेत आणि थोड्याशा दोन चार मिरच्या. तर हे वाटण बनवून घेतले. इकडं पीठ पण मळून घेतलंय. चरका होईपर्यंत चांगलं भिजतंय. तर पीठ ही सगळी तयारी करून झाली माझी. तर आता देणार आहे आमटीला फोडणी देणार आहे. आता आमटीवर मध्ये वतण्यासाठी पाणी गरम करून घेते आधी आणि मग आमटीला फोडणी देणार आहे. घालून घेते जिरे, कढीपत्ता, वाटून घेतलेलं वाटण, गरम पाणी करून घेतलेलं ते घालून घेते. मसाला भाजून घ्यायचा,
आज आमटी हिरव्या कलरची होती, हिरव्या मिरची घालून केलेली, बिना कांदा आणि लसणाची. आमटीचा मसाला जितका भाजेल तितकी आमटी चवीला लागते.
त्याच्यामध्ये धना पावडर घालून घ्यायची आणि हळद. छान असं वाटण परतून घेतलंय. आता आली होती तर ती घालून घेते. कोथिंबीर घालून घेते थोडीशी वरतून, चवीपुरतं मीठ घालून घेते. तर पुरणामध्ये पण थोडंसं मीठ घालून घेते, जास्त घालायचं नाही, थोडंसं चिमूटभर घालायचं. विलायची पावडर आणि जायफळ पावडर पुरणामध्ये घालून घेते.
मुलांसाठी मॅगी बनवले आणि चहा पण सोबतच पलीकडच्या गॅसवरती ठेवलाय. इथे किरण घेते पापड तळून, तिचं पापड तळायचं चालू आहे. सगळा स्वयंपाक करून घेणार आता पुरणपोळीचा. सगळं झाले, आमटी भात पुरण वाटायचं चालू आहे. भजे पापड पण झालेत. तर पोळ्या लाटायच्या राहिल्यात, आता पोळ्या लाटून घेणार मी. तर चालू आहे माझं आता पोळ्या लाटायचं. आणि पोळी पण खूप छान अशा झाल्या आणि टम्म अशी फुगली आहे आपली पोळी, एकदम टम्म अशी. तर मी आता सगळ्या पोळ्या करून घेते आणि नंतर मग शेअर करते झाल्यानंतर.
झालाय माझा सगळा स्वयंपाक करून. तर कटाची आमटी केली हिरवीवाली नंतर भात आणि पोळ्या. तर पोळ्या पसरून ठेवल्यात सगळ्या, गरम गरम आहेत ना. इकडं बटाट्याची भजी केल्यात आणि इकडं पापड ठेवा त तळले आहेत. तर हे कॅरीबॅगमध्ये ठेवल्यात कारण सादळतात म्हणून. तर असा झालाय सगळा स्वयंपाक. आज आपल्या घरी येणार आहे लक्ष्मी, तर नंतर तुम्हाला शेअर करतेच. तर इकडं पूजा आहे मांडलेली आपली मंदिर. तर दारामध्ये पण छान अशी रांगोळी, हळदीचं लेपन हे करून घेतले. तर आता मी साडी दुसरी घालणार, मग पोतीही वाचणार, देवीला आधी नैवेद्यही दाखवणार. चला आता मी साडी नेसून येते.